आपण आता साधा ब्लाऊज काटायचं व्हिडिओ आहे हा. तर आता आपली अशी रुंदी जर 20ची असली तर आपण ही उभी घडी, हे एकेरी कपडा, तर ही उभी घडी आपण 10ची घ्यायची. आणि लांबी 12ची. तर आता ही चौपट पदरी घडी टाकून घ्यायची आपण 12. तर आपण अर्धा 1 इंच शिल्लक घ्यायचं आणि मोंडा घ्यायचा आहे 2चा आणि असा 5चा गळा पण 5चा घ्यायचा समोरचा. जसं तसं आपल्याला जसं ब्लाऊज आहे तसा गळा पण आपण काढू शकतो. एकदम साध्या पद्धतीने ही कटाई आहे आपली. तर आता समोरचा भाग, हा समोरचा भाग झालाय आणि असा मधून काटून घ्यायचा म्हणजे आपली बटन पट्टी वगैरे. आणि हा मागील भाग. तर अशा प्रकारे आपला पाठीमागचा आणि समोरचा भाग काटून झाला. आता बाई घ्यायची आहे. तर आता ही 6ची बाई आहे, तर आपण 1 इंच तुरपाईसाठी सोडायचं आणि 6.5ची बाई घ्यायची आहे.
माझा धिंगाणा झाला बाई याला. बापरे, तोडायचं का बाई एक दोन सोगा बंद तोडायची गरज नाही बाई, लई येडी नाही.
आणि आपल्याला जसं मधोमध येईन असं
एका ठाव्या कोण एक दोन सोगा तोडायचा होता.
अशा प्रकारे आपण बाई काटून घेतली.
ते मध्ये बास तोडत कोण.